नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि भाजपाची अटीतटीची लढाई होताना दिसते आणि याच लढाईमध्ये आता तुर्भे या ठिकाणचा प्रभाग आहे तो निर्णायक ठरणार आहे, कारण दोन पॅनल आहेत या तुर्भ्यामध्ये आणि या दोन पॅनलमध्ये जे आठ नगरसेवक निवडून येणार आहेत ते सत्तेचे सारीपाट आहेत ते आखणार आहेत. त्यामुळे गेल्या पंचवीस वर्षापासून या विभागामध्ये नगरसेवक राहिलेले उपजिल्हा प्रमुख शिवसेनेचे सुरेश कुलकर्णी आपल्याबरोबर आहेत. सर, काय म्हणाल, हा प्रभाग दोन पॅनल महत्त्वाचे ठरणार या निवडणुकीमध्ये?
तर अतिशय या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आज लाडकी बहीण योजना असेल, असे हाफ तिकीटचे बसचे अर्धे तिकीट असेल, असे भरपूर काय योजना आहेत. या योजनेच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून आज गेल्या दहा वर्ष झाले इलेक्शन नाही झाले, आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून जे काय मूलभूत सुविधा आहे हे महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत ते पोहोचवत आहे.
तुमचा या संपूर्ण प्रभाग जर पाहिला की झोपडपट्टी सर्व प्रभागामध्ये जास्त आहे, तर या डेव्हलपमेंटसाठी आपण काय करणार आहात?
या ठिकाणी आज गेल्या आम्ही तीस चाळीस वर्षापासून ऐकत आलो आहे की ह्या ठिकाणी झोपडपट्टी टावर होईल, टावर होईल, टावर काय अजून झालेलं नाही. आज आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी खरोखरच आदेश दिलेले आहे की एस आर ए योजना लागू झाला आहे, लागू झालेलंच आहे. त्या ठिकाणी लवकरात लवकर काल परवा पण त्यांनी सांगितलं की या ठिकाणी लवकरात लवकर टावर बांधू, हे बिल्डिंग बांधू, लोकांना पाचशे साडेपाचशे एरिया भेटेल असे आम्हाला अपेक्षा आहे.
मेन मुख्य रस्ता आहे ठाणे बेलापूर रस्ता, त्या बाजूला हा सर्व भाग आहे. उड्डाण फ्लोअर सुद्धा इथे बनणार आहेत.
उड्डाण पूल तर बरेच त्या ठिकाणी काय लोकांचं राजनीती होतं या ठिकाणी ब्रिज व्हायला नाही पाहिजे म्हणून काय ठिकाणी त्या ठिकाणी चुकीचं डिझाईन बनवून बनवले गेले. त्या ठिकाणी भरणी करून एक ठिकाणी एंट्री ठेवले होते. त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी थांबवले ते ब्रिज की बाबा हे इथं असं नाही की जसं सविता केमिकलसमोर जे ब्रिज बांधले त्या पद्धतीने उड्डाण ब्रिज व्हायला पाहिजे. काय लोकांच्या हट्टामुळं हा ब्रिज एवढा वर्ष झालेले आहे. काय लोक आतापर्यंत ब्रिजचं काम थांबवले. त्या ठिकाणी मी गेलो, परत आयुक्तांनी सांगितले की एस्टिमेट वाढतंय, तुम्हाला शासनाकडे जायला लागेल. त्या ठिकाणी मी शासनाकडे गेलो की ह्या ठिकाणी इथले पण काय नेते करू शकले असते ते केले नाहीत, पण मला स्वतः परत सहा महिने मंत्रालयात चकरा मारून आदरणीय उपमुख्यमंत्री एक एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून परत ते शासनाकडून मी मंजूर करून आणलं. आता ब्रिजचं काम चालू झालेलं आहे. हे लोक ह्या ब्रिजसाठी पण राजकारण केलेले आहेत. हे कुठं फेडतील का मला सांगता येत नाही. भरपूर लोकांचा अपघात झाले, हातपाय तुटलेत, काही लोकांचे मृत्युमुखी पडलेत. हे लोक अशा पद्धतीने ह्या ब्रिजच्या संदर्भात राजकारण केलेत. फक्त एवढंच आहे.
याच्या या संपूर्ण प्रभागात जर आपण पाहिलं की उत्तर भारतीय मुस्लिम वोटर जास्त आहेत, कसा शिवसेनेला रिस्पॉन्स मिळेल त्यांचा?
मला शंभर टक्के
बोला बोला.
शंभर टक्के मुस्लिम समाज माझ्याबरोबर आहे, शंभर टक्के उत्तर भारतीय माझ्याबरोबर आहे. तेवढे मी काम केलेले आहेत.
तेवढी कामं केलेली आहेत. त्या ठिकाणी उत्तर भारतीय मुस्लिम समाज एक शंभर टक्के पूर्ण, जसं चौदा गावपासून तर उरण फाट्यापर्यंत लोकांनी मला ओपन सपोर्ट दिलेले आहे की मुस्लिम समाज, उत्तर भारतीय हे सगळे लोक बरोबर आहेत. आपले लोक तर आपल्याबरोबर आहेत. मुस्लिम समाज माझ्याबरोबर, उत्तर भारतीय समाज माझ्याबरोबर, माझे आपले समाज आपल्याबरोबर आहे, महाराष्ट्रीयन समाज माझ्याबरोबर आहे. एवढं सगळं असताना काय लोक काय पैशाच्या बळीवरती कामं करतात. यांच्याकडे आज माणसं नाही राहिलेत. यांना पाचशे रुपये सातशे रुपये देऊन बसं भरून आणावं लागतात. सुरेश कुलकर्णीला ती वेळ आलेली नाही. आजही आवाज दिला की हजारो संख्येने लोक उभं राहतात. आज मुस्लिम समाज माझ्याबरोबर आहे, उत्तर भारतीय समाज माझ्याबरोबर आहे. शंभर टक्के आठीच्या आठ नगरसेवक निवडून येतील.
नक्कीच आपण पाहतो की आठीच्या आठी नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून येतील अशा प्रकारचा विश्वास हा व्यक्त करण्यात आलेला आहे. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.